मराठी माणसांची दशा आणि दिशा या सिरीजमधील तिसरा प्रश्न माझा सर्व मराठी बांधवांसाठी आहे. हा प्रश्न हा आहे की अचानक येणाऱ्या कामात तुमचा वेळ जातो का? म्हणजे आपण घरातून ठरवून जातो की मला आज हे काम करायचं आहे, पण पुढे चालल्यानंतर अचानक असं काहीतरी होतं की दुसरंच काम येतं आणि तुमचा वेळ पूर्णपणे त्यामध्ये जातो. जेव्हा हे सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येतात तेव्हा तुम्हाला समजतं की आपलं महत्त्वाचं काम करायचं तर राहिलेलंच आहे. होतं का तुमच्या बाबतीत असं? आणि जर हे होत असेल तर मित्रांनो काहीतरी अडचण आहे. नमस्कार, मी डॉक्टर कुमार गायकवाड आनंदी परिवार फाउंडेशनमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. एक लाईफ कोच म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची प्रॉपर्टी काय असेल तर ती प्रॉपर्टी म्हणजे तुमचा वेळ आहे. मित्रांनो, तुमचा पैसा गेला, तुम्ही पैसा परत मिळवू शकता. समजा तुम्ही आजारी पडलात तरी तुम्ही स्वतःला रिकव्हर करू शकता, पण तुमचा गेलेला वेळ या जगातील कुठलाही व्यक्ती तुम्हाला परत देऊ शकत नाही. आणि म्हणून जर तुम्ही व्यवसाय करत असताना तुमचं असं कुठल्याही कामामध्ये वेळ जात असेल तर मित्रांनो तुम्ही अडचणीत आहात आणि यातून बाहेर पडायचं असेल आणि आपल्या वेळेचा योग्य उपयोग करायचा असेल तर स्क्रीनवरती जो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहे या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क करा. एक वेळ आमची अवश्य भेट घ्या. भेट घेण्या अगोदर शक्य असेल तर एक वेबिनार जो काही तुम्हाला आमच्याबद्दलची ऑनलाईन माहिती देणार आहे, ऑनलाईन तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजून जातील, हे एकदा पहा आणि त्यानंतर आम्हाला भेटा. मित्रांनो, तुमचं जीवन आनंदी असावं, तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक बाबतीत श्रीमंती असावी, मग ते पैशाच्या बाबतीत असेल, वेळेच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, तुमचा व्यवसाय वेगाने पुढे जावा. आपली दशा आपल्याला समजलेली आहे, आता आपल्याला चांगल्या दिशेनं पुढे जायचं असेल तर आनंदी परिवार फाउंडेशन सदैव तुमच्यासोबत आहे. तुमचा वेळ अत्यंत महत्त्वाचा आहे, या वेळेचा योग्य पद्धतीने उपयोग करा आणि कसा करायचा हे समजत नसेल तर जो कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिला त्याशी संपर्क करा आणि लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वेळेच्या बाबतीमध्ये प्रचंड श्रीमंत व्हा. आणि सर्वात महत्त्वाचं, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सक्सेस कसं मिळवायचं हे शिकून घ्या. मी डॉक्टर कुमार गायकवाड सदैव तुमच्यासोबत आहे. धन्यवाद.